नमस्कार. झपाटलेली शाळा. नमस्कार मित्रांनो, या नवीन कथा मालिकेत तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव आहे झपाटलेली शाळा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही एक भयकथा आहे, त्यामुळे जर तुम्हाला भूतिया कहाणी किंवा हिंदीतील भयकथा वाचण्याची आवड असेल तर या कथा नक्की पूर्ण वाचत चला माझ्या चॅनलला. मस्तीपूर हे छोटेसे गाव होते. इथले लोकही खूप भोळे होते. गावात नवीन इंटर कॉलेज सुरू झाले आणि शहरातून गावात अध्यापक पाठवले. आशिष हा शहरात मोठा झालेला एक होतकरू व्यक्ती होता आणि त्याला मस्तीपूरच्या इंटर कॉलेजचे मुख्याध्यापक बनवण्यात आले. आशिष म्हणजे आज आमच्या शाळेचा पहिला दिवस आहे. सर्व गावकरी व मुले शाळेबाहेर जमा झाली होती. गावप्रमुख सुभाषलाही खूप आनंद झाला, पण सुभाषची पत्नी सुमन अजिबात खुश नव्हती. सुभाष, मस्तीपूरमध्ये आमचे मुख्याध्यापक आशिषजी, तुमचे स्वागत आहे. आशिष, आता आमच्या मस्तीपूरची मुलंही इथूनच शिकतील आणि चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतील याची मी खात्री देतो. सुमन कुजबुजत सुभाषला म्हणाले. सुमन, ये मोठे हेडमास्तर, आपणही तिकडेच तितकेच शिकलेले आहोत, आम्हाला कोणी मुख्याध्यापक केले नाही का? आशिष शाळेचा आता आत जाणार असताना अचानक शाळेची इमारत कोसळली. सगळे घाबरले. आशिष, हे कसं झालं? सुभाष, मला कसं माहीत नाही, खूप छान सिमेंट लावलं होतं, मग कसं झालं? बिरजू, मला माहीत नाही भाऊ, हे समजण्यापलीकडचे आहे. तेवढ्यात एक म्हातारी हसतच तिथून जात होती. म्हातारी हसत, तू त्याला उठवलंस. आशिष, अरे काय बोलतेस? सुभाष, काही नाही साहेब, ही म्हातारी वेडी आहे. चला ही शाळा पुन्हा बांधूया, आम्ही ती महिन्याभरात पूर्ण करून देऊ, तोपर्यंत तुम्ही आमच्या घरी राहू शकतात. शाळा बांधल्याबरोबरच अभ्यास सुरू होईल. आशिष, अरे त्याला काय गरज आहे? सुमन, हो हो, त्याची काय गरज आहे. सुभाष, तू गप्प बस, आजपासून आशिष सर आमच्या घरीच राहतील. शाळेच्या पुनर्बांधणीला सुरुवात झाली. सर्वांनी मेहनत घेतली आणि त्यानंतर आशिष सुभाषच्या घरी राहू लागला. त्याच्या गावात दुसरी रात्र होती. तो खाली खोलीत झोपला होता. तेवढ्यात अचानक जोरात किंचाळण्याचा आवाज आला. तो उठून घराबाहेर उभा राहिला, पण तिथे कोणीच दिसले नाही. दुसरीकडे बिरजूही घरात आरामात झोपला होता. अचानक बिरजूची खाट हवेत उंच होऊ लागली. बिरजू, काय होतंय? खाली उतर. तेवढ्यात त्याची खाट मोठ्या ताकदीने जमिनीवर पडते. खाट तुटते. बिरजूला खूप दुखापत झाली. तो प्रचंड घाबरतो. बिरजू, पुढे ये, हा कसला विनोद? तेवढ्यात अचानक एक धोकादायक चेटूक जिचे नाक कापले गेले होते आणि त्याच्यासमोर उभी राहिली. तो थरथरू लागला. चेटकिणीने त्याची मान पकडली आणि त्याला हवेत उंच केले. बिरजूने त्याच्याकडे बारकाईने पाहिले आणि ओरडला, बिरजू तू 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 तुम. दरम्यान चेटकिणीने बिरजूच्या मानेवर धारदार नखांनी वार करून त्याची मान धडापासून वेगळी केली. आजूबाजूला रक्त साचत होतं. गावातील लोक पहाटे उठून शेताकडे जात होते. त्या वाटेत तिथे त्या शाळा बांधली जात होती ती जागा लागते.
सुनील आणि श्याम हे दोन गावकरी त्याच्याजवळून जातात. त्यांना बिरजूचे डोके शाळेच्या गेटला लटकलेले दिसले. त्यांच्या डोक्यातून अजूनही रक्त येत आहे. कापलेले डोके पाहून सुनील आणि श्याम घाबरून थिजले. तेथून त्यांनी थेट मुख्याध्यापकांचे घर गाठले. सुनील, चीफ. सुभाष, हो सुनील, काय झालं? इतका घाबरलास काय? सुनील, बिरजूचे कापलेले डोके शाळेबाहेर लटकले आहे. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. शाळेसमोर सगळे जमले. सुभाष, कोणत्याही मानवाने हे केलेले नाहीये. हे कोणत्याही माणसाचं काम आहे असं वाटत नाही. श्याम, ते भूताचे काम आहे. तेवढ्यात तो वृद्ध महिलाही तिथून जात म्हातारी हसत म्हणाली, आता कोणाची पाळी आली? आशिषला झोप येत नव्हती. त्याला फक्त शाळा बांधायची आणि शिकवायला सुरुवात करायची अशी उत्सुकता होती. त्याला समजत नव्हते की हे कोण करते. आशिष, कुठल्या तरी गावातला माणूस नक्कीच आहे ज्याला शाळा बांधायची नाही. मग आज अचानक पुन्हा आवाज आला. तो घराबाहेर पळतो. तिला साडी नेसलेली सावली दिसते. ती धावत आहे. आशिष, कोण आहे तिकडे? मी विचारतो कोण आहे? आशिषही त्याच्या मागे धावू लागतो, पण सावली त्याच्यापेक्षा जास्त वेगाने धावत होती. पण तेवढ्यात दुसऱ्या किंचाळण्याचा आवाज येतो. यावेळी ती प्रमुखाच्या घरातून येते. मग अचानक सावलीनेही धावणे बंद केले. आशिष सावलीकडे पाहतो. सावली मागे वळते. आशिषने पाहिले की ती सुमन आहे. पण ती का पळत होती आणि कुठे जात होती? पण या सगळ्या प्रश्नांपेक्षा आशिषला वाटतं की त्याने घरी जाऊन पाहावे हे जास्त महत्त्वाचे आहे की काय होतंय. तो परत घरी पोचतो. घरात लोकांची गर्दी होती. त्याला सुभाष मृत अवस्थेत पडलेले आणि फक्त त्याचे रक्ताने माखलेले धड पडलेले दिसते, पण त्याचे डोके तिथे नाही. तेवढ्यात सुनील धावत आला. सुनील, मास्तर, छाटलेले डोके शाळेत लटकले आहे. आशिष, तुला कोणी येताना पाहिलं का? सुनील, नाही मास्तर. इतक्यात सुमनही तिथे येते. सुमन, काय झालं? कुणी केलं हे सगळं? आशिष, मला वाटतं यात तुमची काही युक्ती आहे. मला काल रात्री कोणाची तरी किंचाळी येऊन आली आणि किंचाळी ऐकून मी बाहेर आलो तेव्हा सुमनही धावत आली होती. मी स्वतःला तिला धावताना पाहिलं होतं. सुमन, हो मी पळून गेली होती, पण मी कुणाला मारले नाही. मी माझ्याच नवऱ्याला का मारेन? सुनील, मग तू का पळून गेलास? सुमन, कारण मला आशिषला घाबरून गावातून हाकलून द्यायचे होते. मला या शाळेचे मुख्याध्यापक व्हायचे होते. ती आरडाओरडाही माझीच होती, पण मी कोणाला मारले नाही. तेवढ्यात ती म्हातारी तिथे येते. दोन बळी, पुढे कोण आहे? आशिष, काय बोलतायस अम्मा, कसला बळी? सुमन, एक मिनिट, मला वाटतं या दोन खुनांचा शाळेशी नक्कीच काहीतरी संबंध आहे. शाळा बांधण्यात बिरजू आघाडीवर होता, तो आता राहिला नाही. माझ्या पतीने आशिषजींना शहरातून येथे बोलावले, तेही आता नाहीत. म्हणजे तो कोणीही असो, त्याचा पुढचा बळी आशिष. आशिष, मी? सुमन, हो, आणि आम्हा सर्व गावकऱ्यांना एकत्र येऊन तुला वाचवावे लागेल. तू आम्हाला मुलांसाठी इतकं केलंस आणि मला माझ्या नवऱ्याच्या मृत्यूचा बदला घ्यायचा आहे. सुनील, पण कसं? सुमन, उद्या रात्री आपण सगळे झोपायचे नाटक करू आणि बघू कोण आहे आशिषजीला मारायला. आशिषजी त्याला बघताच ही बेल वाजवा.
सुमनने आशिषजीला बेल दिली. पुढची रात्र पटकन आली. प्रत्येक जण त्या रात्रीची आतुरतेने वाट पाहत होता. अगदी डायनही. मध्यरात्री आशिषची खाट हवेत उडू लागली. चेटकीण जोरात हसत त्याच्यासमोर उभी राहिली. Witch the last hunt. चेटकीण काही करण्याआधीच आशिषने बेल वाजवली. गावातले सगळेच लगेच जमले. चेटकिणीने घेरले होते. एवढी भयानक जादूगार, तुटलेले नाक, भयानक नखे, डोळ्यात राग. सुमन, तू पद्मश्री? पद्मश्री? होय मी. सुमन, पण तू? पद्मश्री, हो, मी मेले आहे. तुम्ही लोकांनी माझ्या मुलांना शाळेत शिकू दिले नाही, कारण आम्ही खालच्या जातीचे होतो. आणि जेव्हा त्याने तुमच्या मुलांच्या कुटुंबातील वस्तूंना हात लावला तेव्हा तुम्ही सर्वांसमोर माझे नाक कापले आणि आमच्या रात्री घराला आग लागली. आता तुम्ही गावात तुमच्या मुलांसाठी शाळा बांधायला निघाले आहात. मी हे कधीही होऊ देणार नाही. सर्वजण इथे आले हे चांगले आहे. मला त्यांना एक एक करून मारायचे होते. तोपर्यंत चेटकीण अधिकच चिडली आणि तिने पुढे होऊन सुनीलचे डोके हातात धरून दोन्ही हाताने मारहाण केली. त्याचे डोके फुटून रक्त सर्वत्र पसरले. आता ती श्यामच्या दिशेने निघाली. सगळे धावू लागले. त्याने श्यामला पकडून त्याचे तुकडे केले. तेवढ्यात ती म्हातारी तिथे आली. म्हातारी, थांबा जादूगार. म्हाताऱ्या बाईने जाऊन चेटकिणीचे डोके धरले आणि तिच्या डोळ्यातून एक शक्ती तिच्या डोळ्यात सोडली. चेटकीण आता पूर्णपणे शांत होती. विच, आई तू? म्हातारी, हो हो, मी आहे. तुझ्या मृत्यूनंतर मी वेडी झाली आहे आणि अजूनही या गावात फिरत आहे. मी सगळ्यांना असे मारले तर काय होईल? हे सर्व आधीच मृत आहेत. त्यांच्यात माणुसकी नाही. अस्पृश्यता आणि उच्च नीचतेमुळे हे सर्व काही विसरले आहेत. आशिष, हे माहीत असतं तर मी कधीच या गावात आलो नसतो. अशा लोकांना शिकवून काय मिळणार? प्रत्येकजण अत्यंत लाजला होता. कोणालाच काही बोलता येत नव्हते. सुमन, पद्मश्री बहिणी, आम्हाला माफ करा. आमच्याकडून एवढी मोठी चूक झाली आणि आम्हाला त्याची जाणीवही झाली नाही. आजपासून गावात सगळे समान असतील, कोणी लहान किंवा मोठा नाही. सर्व गावकरी एकत्र म्हणाले, हो हो. चेटकिणीने गावकऱ्यांवर विश्वास ठेवला आणि अशा प्रकारे एका डायने तिच्या गावातून किती मोठे आजार बरे केले, शाळा बांधली आणि सर्व मुले कोणताही भेदभाव न करता शिक्षण घेऊ लागले. चेटकिणीला राग आला असेल, पण तिची चूक होती का? स्वतःलाच विचारा. तुम्हाला ही भयकथा कशी वाटली? अशा आणखी भयकथा वाचण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझा चॅनल बघत जा. धन्यवाद.